Abhinews मध्ये आपले स्वागत.
नमस्कार. Abhinews या यूट्यूब चॅनलचे प्रत्येक खेडेगावातील सरपंचाची मुलाखत घेण्यास मानस अवलंबलेला आहे. तर त्या संदर्भात आपण आज मौजे भांडेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर सरपंच यांनी या गावासाठी जे कार्य केले आहे त्या कार्याचा आढावा आपण 10 प्रश्नात घेऊया. नमस्ते सर.
नमस्ते.
आपली निवड कधी झाली?
18 डिसेंबर 2022.
एकूण ग्रामपंचायतचे सदस्य किती आहेत?
7.
तुमचे सभासद किती?
आमच्या सभासद 5.
उपसरपंच कोण आहे गावाचा?
सौ सुलोचना सोनाजी काकडे.
गावात तुमच्या काळात अतिशय महत्त्वाची कोणती अशी कामे झाली?
जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण गावाला आम्ही प्रत्येक कुटुंबाला जवळपास 1000, 1500 किंवा 2000पर्यंत एका कुटुंबाला लिटर पाणी जाते. किंवा आता ते नवीन नवीन रस्ते चालू आहेत बनवायला, ते आमचे 2 वर्षात पूर्ण रस्ते होऊन जातील.
महिला सभासद किती आहेत?
4.
म्हणजे बॉडी 4 महिला आहेत सभासद. ग्रामसभा कधी कधी होतात तुमच्या?
3 महिन्याला होते.
दलित वस्तीसाठी आपले योगदान काय आहे का?
दलित वस्तीसाठी आम्ही नवीन रस्ते आणले आहेत. आता चालला आम्ही स्ट्रीट लाईटला मागणी टाकलेली आहे, ती सुद्धा मंजूर होऊन स्ट्रीट लाईटसुद्धा दलित वस्तीमध्ये होईल.
गावात पाणी पुरवठ्याची सोय कशी आहे?
दररोज आम्ही सकाळी पाणी जवळपास पाऊण तास प्रत्येकाच्या नळाला पाणी असते सकाळी दररोज.
रोज. तुम्ही तुमच्या पक्षाविषयी जराशी माहिती सांगाल का?
आता आमचा पक्ष भाजप, भाजप म्हणले की राजाभाऊ राऊत आले. राजाभाऊ राऊत अंतर्गत एवढे विकास आम्ही होणार आहेत किंवा झालेत की सांगू शकत नाही. जवळपास आमच्या गावाला आतापर्यंत 1.5 ते 2 कोटीपर्यंत निधी उपलब्ध झालेला आहे. तो विविध विकास कामावर आमची चर्चा किंवा बैठक होत असते. त्याबद्दल मी भाजपाला एवढंच सांगतो की आमच्या गावातून पूर्ण तुम्हाला सपोर्ट असेल.
धन्यवाद.
Thank you.